15 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील माधान, काजळी, ब्राह्मणवाडा थडी, देऊरवाडा आदी गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर माजी आमदार बच्चू कडू यांनी नुकताच पूरग्रस्त भागांचा दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केली. नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्यांनी प्रशासनाला तातडीने मदत करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. कडू यांनी अचलपूरचे उपविभागीय अधिकारी व चांदूरबाजार तहसीलदारांना तातडीने पंचनामे करून अहवाल सादर करण्यास सांगितलं. विशेषतः ज्यांच्या घरांचे व घरगुती साहित्यांचं मोठं नुकसान झालंय त्यांना शासनाकडून अधिकाधिक मदत मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतील असं आश्वासन दिलं. माधन गावात नाल्याचं पाणी घरात शिरल्यानं कपडे, धान्य, जीवनावश्यक वस्तू वाहून गेल्यात. 4 दिवस उलटूनही नागरिकांना सानुग्रह निधी मिळाला नाही, त्यामुळे शासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. अंथरूण पांघरून यासह महत्वाची कागदपत्र वाहून गेलेत, त्यामुळे नागरिकांवर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला. लोकप्रतिनिधींच्या दौऱ्यानंतरही प्रत्यक्ष मदत लांबणीवर पडत असल्यानं ग्रामस्थांचा आक्रोश वाढू लागलाय. यावेळी बच्चू कडू यांनी ग्रामस्थांना धीर देत सांगितलं की आमची साथ सदैव तुमच्या सोबत आहे. शासनाकडून तातडीनं नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. तर दुसरीकडे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री पूरग्रस्त भागात न जाता वरुड व अमरावतीतील पक्षप्रवेश व दहीहंडी कार्यक्रमांना उपस्थित राहिले. त्यामुळे शेतकरी व नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये.
100 झाडं पडले का 200 पडले का 30 पडले, पण त्याचा सर्वे नाही होत आहे, त्याचा सर्वे होऊन नाही राहिला. कसं आहे, पिकाचं नुकसान हा वेगळा भाग आहे. झाडच गेलं ना, तुम्ही लक्षात घ्या, हे पहिल्यांदा होत आहे का झाडं उपडल्या गेले म्हणजे पडल्या गेले, पहिल्यांदा होत आहे. आणि त्या सर्वेमध्ये तुमच्या काय येते का किती गळण झाली, किती नुकसान झालं, पिकाचं नुकसान, झाडाचं नुकसान झालेलं आहे. झाडाच्या नुकसानाच्या म्हणजे आता जर 100 झाडं असेल तर किती 30 झाडं पडले हे आम्हाला रेकॉर्डवर पाहिजे बरं. ते रेकॉर्डवर येऊन नाही राहिलं. मी आता तलाट्याला विचारलं, ते झाड पडल्याचं रेकॉर्डवर नाही घेत आहे. हा, तो वेगळं हे पहा, पिकाची नुकसान भरपाई वेगळा भाग आहे. आणि हा रस्ता क्लिअर केला नाही, ते झाडं पडले आहे तसेच रस्त्यावरती. हा. मुख्यमंत्री रस्ते विकास हे आहे ना,
मुख्यमंत्री
हा. आणि हे आम्हाला रेकॉर्ड द्या, एकूण किती क्षेत्रामध्ये नुकसान झालं, किती जणांचे बगीच्यातले झाडं किती उपडले गेले आणि वस्तुस्थिती एका एका झाडावर कमसे कम 5 ते 10 पेट्या येते, कॅरेट येते. तर त्या कॅरेटचा नुकसान तुमचा अहवाल देताना तो तसा असला पाहिजे. हा, नाही तर तुम्ही तो अहवाल फक्त काय नुकसान भरपाईचा देताना एकंदरीत नुकसान किती झालं एकर भराचं ते दिलं पाहिजे ना. ठीक आहे, झाडाचं येऊ द्या रेकॉर्डवर.
ठीक. हो.